श्री स्वामी समर्थ. मोदकांसोबत लाडू पण आहेत बाप्पाचे आवडते. जाणून घ्या यामागची मनोरंजक कथा. सनातन धर्मात Ganesh Chaturthi ला खूप महत्त्व आहे. हा सण महाराष्ट्र आणि गुजरातमधील अनेक राज्यांमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात Ganesh Chaturthi चा उत्साह विशेष असतो. महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक घरात गणपतीची मूर्ती बसवली जाते. तसेच गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक लोकांचा समज आहे की गणपतीला फक्त मोदक आवडतात आणि फक्त मोदकांचाच नैवेद्य दाखवला जातो. हा समज काही प्रमाणात बरोबर आहे, पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की गणपतीला मोदकांसोबत लाडू देखील खूप आवडतात. बाप्पांना लाडूंचा नैवेद्य देखील दाखवू शकता. आता तुम्हाला वाटत असेल की यामागची कथा काय आहे, तर चला जाणून घेऊया सविस्तर. मोठ्या उत्साहात साजरा होतो उत्सव. Ganesh Chaturthi हा भारतातील सर्वात प्रिय आणि मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण आहे. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे तो धर्म, जात आणि समुदाय यांच्या पलीकडे जाऊन लोकांना एकत्र आणतो. 10 दिवसांचा हा उत्सव फक्त गणपतीच्या जन्माचा उत्सव नाही, तर तो लोकांना एकत्र आणण्याचे काम करतो. असे मानले जाते की या 10 दिवसांत गणपती बाप्पा पृथ्वीवर येतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. बाप्पांना लाडू देखील खूप आवडतात. मोदकांसोबतच गणपतीला लाडू देखील खूप आवडतात. तुम्ही अनेकदा पाहिले असेल की त्यांच्या मूर्ती आणि चित्रांमध्ये त्यांच्या हातात मोतीचूरचे लाडू दिसतात. हे त्यांचे लाडूप्रती असलेले प्रेम दर्शवते. Ganesh Chaturthi च्या दिवशी नारळाचे लाडू आणि तिळाचे लाडू देखील मोठ्या श्रद्धेने नैवेद्यात अर्पण केले जातात. त्याचप्रमाणे मोतीचूरचे लाडू देखील अर्पण केले जातात. मोदकांप्रमाणेच लाडू देखील घरात सहज बनवता येणारी मिठाई आहे, जी भक्ती आणि प्रेमाने देवाला अर्पण केली जाते. लाडूंचा नैवेद्य का दाखवला जातो? गणपतीला लाडू का आवडतात यामागे काही कथा आहेत. असे सांगितले जाते की एकदा गणपती आणि भगवान विष्णूंचे सहावे अवतार परशुराम यांच्यात युद्ध झाले. त्यावेळी गणपतीचा एक दात तुटला. त्यांना खूप वेदना होत होत्या आणि ते काही खाऊ शकत नव्हते. तेव्हा माता पार्वतीने त्यांना लाडू खाऊ घातला. हा लाडू इतका मऊ होता की तोंडात टाकताच विरघळला. तेव्हापासून गणपतीला मोतीचूरचे लाडू अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. दुसरी कथा. याच संदर्भात दुसरी कथा अशी देखील आहे की एकदा धनाची देवता भगवान कुबेर यांनी आपल्या संपत्तीचे प्रदर्शन करण्यासाठी गणपतीला आपल्या घरी जेवणासाठी बोलावले. गणपतीला संपत्तीपेक्षा चविष्ट जेवण खूप आवडत होते. कुबेरांच्या घरी जेवण कमी पडले, पण गणपतीची भूक काही शांत होईना. जेवण संपल्यानंतर त्यांनी कुबेरांच्या स्वयंपाकघरात ठेवलेले कच्चे अन्न आणि सोन्याची भांडी खाण्यास सुरुवात केली. माता पार्वतीने केली कुबेरांची मदत. त्यावेळी संपत्ती संपून जाण्याच्या भीतीने कुबेर भगवान शिव आणि माता पार्वतीकडे मदतीसाठी गेले. तेव्हा मातेने कुबेराला एक लाडू दिला आणि गणपतीला खायला सांगितले. कुबेर आपल्या घरी परतले आणि त्यांनी गणपतीला तो लाडू अर्पण केला. तो लाडू खाल्ल्यानंतर गणपतीची भूक पूर्णपणे शांत झाली. तेव्हापासून गणपतीला लाडू अर्पण करण्याची परंपरा चालत आली आहे.
अनेक प्रकारचे लाडू बनवले जातात. तुम्हाला सांगतो की गणपतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना लाडूंचा नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. त्यामुळे Ganesh Chaturthi साठी लाडू महत्त्वाचे आहेत. आता तर भारतात अनेक प्रकारचे लाडू बनवले जातात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.